जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल व कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पुरस्कार वितरण सोहळा व महाआरोग्य तपासणी आणि रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक 29 जून 2025 रोजी इचलकरंजी येथील भव्य सोहळ्यात जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनल व कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय आदर्श व्यक्तिमत्व पुरस्कार 2025 वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री प्रकाशरावजी आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री, तसेच माननीय श्री अशोकरावजी माने, हातकणंगले आमदार, तसेच चल भावा सिटीतले विजेते पैलवान ऋषिकेश चव्हाण, चल भावा सिटीतले उपविजेते दीपक कोळी, रिअल स्टार प्रसन्न उर्फ PK photos, या संस्थेचे आधारस्तंभ माननीय श्रीवसौ धोंडीराम चोडप्पा पाटील, तसेच संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्रीवसौ रवींद्र कदम सर, माननीय श्री क्रीडा विकास अधिकारी संदीप गुरव सर, तसेच छत्रपती पुरस्काराचे मानकरी उपस्थित होते. इचलकरंजी नगरीतील ज्येष्ठ डॉक्टर MS Vilas Joshi sir व मिसेस इंडिया शुभांगी सिंत्रे मॅडम, शोभा वसवाडे, मित्रपरिवार व सामाजिक कार्यकर्त्या इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमात अनेकांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर इतर अनेक नामवंतांना विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमात सामाजिक उत्तरदायित्व म्हणून महा आरोग्य मोफत तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर देखील आयोजित करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. वैद्यकीय कर्मचारी आणि स्वयंसेवक यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सेवा बजावली. कार्यक्रमाचे सुंदर आयोजन आणि नियोजन हे सौ वंदना कोरे, स्वप्नील पाटील, सुशांत माने, अवधूत भागवत, मेघदूत भागवत, यासीन पखाली, सखाराम जाधव, रघुनाथ माळी, रणजित चव्हाण, अजित आडे आदींनी समाजाप्रती आपले कर्तव्य स्वप्न बजावले. जनतेचा अधिकारनामा चॅनलचे पत्रकार, संपादक व कार्यकर्ते यांनी प्रभावीपणे पार पाडले. ग्रामदैवत प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.